सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. कोपरगाव शहरातील अंबिकानगर येथील रहिवासी असलेल्या अभिषेक वसंत कनगरे यांनी येवला शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत रहिवासी असलेल्या 19 वर्षीय युवतीवर 1 वर्ष शारीरिक अत्याचार केला. या प्रकरणी सदर तरुणीने कोपरगाव शहर पोलिसांना गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी तरुणी मूळ श्रीरामपूर तालुक्यातील रहिवासी असून ती येवला तालुक्यात शिक्षण घेत आहे. तिची अभिषेक वसंत कनगरे यांच्याशी वर्षभरापूर्वी ओळख झाली होती. त्यातूनच त्यांचे प्रेम संबंध निर्माण झाले होते. मात्र यानंतर वितिष्ट आले होते तरी त्यांनी सदर तरुणीवर शारीरिक अत्याचार केले अशा आशयाची फिर्याद तरुणीने कोपरगाव पोलिसात दिली. यावरून अभिषेक कनगरे विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मयूर भामरे करत आहेत. ahmednagar जिल्ह्यातील काही भागात शुक्रवारी दुपारी वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. वादळाने अनेक ठिकाणची झाडे उन्मळून पडली तर पिकांचेही नुकसान झाले. ahmednagar शहर, कोपरगाव, पारनेर, अकोले आदी भागात वाऱ्यांसह पाऊस झाला. पावसाने उकाड्यातून नागरिकांची सुटका झाली. चारा पिके जमिनीवर आली असून कैऱ्यांचीही सडा पडला होता. हवामान खात्याने जिल्ह्यात 9 ते 13 मे या कालावधीत वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा दिला होता. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी नागरिक शेतकऱ्यांना सतर्क राहण्याच्या सूचना केल्या आहेत. चांगल्या कामाची सुरुवात करण्यासाठी कोणतेही मुहूर्त पाहायचा नसतो, शिकण्यासाठी तसं नाही. हीच बाब ओळखून नगर जिल्ह्यातील प्रौढ निरीक्षकांनी यंदा आयुष्यात पहिल्यांदा शिक्षणाचे धडे गिरवले. त्यांची परीक्षा होऊन सोमवारी निकालही आला आणि आश्चर्य असे की 8694 निरीक्षकांपैकी तब्बल 8401 निरीक्षक यात उत्तीर्ण झाले. अर्धे वय उलटून गेले, हातांना थरथरी, अनेकांची दृष्टी अधू झालेली, पण अशाही आव्हानांना सामोरे जात या प्रौढांनी गुणवत्ता सिद्ध करून जिल्ह्याची मान उंचावली आहे. गेल्या 6 महिन्यांपासून तालुक्यातील मांडवे येथील 7 ते 8 मुलींना फूस लावून पळवून नेल्याचा गंभीर प्रकार घडला आहे. यातील एकही आरोपीला अटक न झाल्याचा निषेधार्थ संतप्त ग्रामस्थांनी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला आहे. याबाबत 1-2 कुटुंबियांनी पोलिसांकडे तक्रार केली आहे, परंतु एकाही आरोपीवर पोलिसांची कारवाई केलेली नाही, त्यांना अटक केली नाही. पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असताना देखील आरोपींना अटक करून या गरीब कुटुंबांना न्याय देण्याचे काम पोलिसांनी केलेलं नाही. मांडवे ग्रामस्थांनी या प्रकरणाविरोधात तिसगाव येथे रस्ता रोको आंदोलन केलं आहे. नगर तालुक्यातील अकोळनेर ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामसेवक, ठेकेदार व अभियंता यांनी पदाचा गैरवापर करून जाधववाडी गावठाण येथे रस्ता न करताच बिले काढली. त्यामुळे या प्रकारची चौकशी करण्यासाठी मागणी काही ग्रामस्थ सदस्य व ग्रामस्थांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे केली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. देशाचा विकास म्हणजे वैयक्तिक विकास नाही, सत्ता कुणाची मक्तेदारी नाही. इतिहासात लिहिला जातो की लढणाराच लोकप्रतिनिधी म्हणून महाराष्ट्रानंतर आता देशाचा निलेश लंकेंची गरज आहे. राज्यातील महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे, त्यावेळी प्रथम राजकीय केसेस मागे घेण्यात येतील व शेतकऱ्यांच्या उत्पन्नाला भाव देण्याचा निर्णय घेणार असल्याचा विश्वास खासदार सुप्रिया सुळे यांनी केला आहे. गुरुवारी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नेप्ती उपबाजार येथे कांदा लिलाव सुरळीत चालू असताना काही राजकीय पक्षांच्या पुढाऱ्यांनी बाजार समिती आवारात जाणीवपूर्वक उपस्थिती राहून राजकीय हेतू साधण्यासाठी बाजारभाव संबंधात विनाकारण आरडाओरड केली. व्यापाऱ्यांना कांदा लिलाव बंद करण्यास भाग पाडले. हा राजकीय स्टंट होता. यावेळी पंतप्रधानांबाबत अपशब्द वापरण्यात आले. आडते व्यापारी यांनी अवाच्य भाषेत शिवीगाळ केली. याचा आम्ही सर्व आडते व्यापारी जाहीर निषेध करतो, अशी माहिती कांदा व्यापारी संघटनेचे अध्यक्ष नंदकुमार शिखरे यांनी केला आहे. कर्जत जामखेड मतदारसंघातील 85 वर्षावरील ज्येष्ठ नागरिक व दिव्यांग मतदार मतदानाच्या हक्कापासून वंचित राहू नये यासाठी सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा प्रांताधिकारी नितीन पाटील यांनी घरी जाऊन मतदान करून घेतले. कर्जत जामखेड मतदारसंघातील 197 मतदारांपैकी 185 मतदारांनी घरूनच मतदान केल्याची माहिती पाटील यांनी दिली आहे. कोपरगाव तालुक्यात शुक्रवारी अक्षय तृतीयाच्या दिवशी संध्याकाळी 4:30 वाजेच्या दरम्यान सुरू झालेल्या अवकाळी पावसाचा तडाखा शहरासह ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात बसला आहे. तब्बल 40 मिनिटे जोरदार वाऱ्यासह विजेच्या कडकटासह पाऊस पडला. दरम्यान या पावसात काढलेले कांदा झाकून ठेवण्यासाठी शेतकऱ्यांची धांदल उडाली. काही ठिकाणी वीज खांबाचे नुकसान होऊन तारा खाली आल्याने दिसले, तर दुसऱ्या बाजूला पावसामुळे 41 अंशावर असलेले तापमान थेट 27 अंशापर्यंत उतरल्याचे दिसले.
सासरच्या लोकांनी भाचीला मारहाण केली याची विचारपूस केली म्हणून अनिता खेमनार यांना 5 जणांनी मिळून शिवीगाळ व दमदाटी करत मारहाण केली आहे. तसेच चाकूने वार करून जखमी केले. ही घटना राहुरी तालुक्यातील मानोरी येथे 7 मे रोजी घडली. अनिता भरतीनाथ खेमनार असे हल्ला केलेल्या महिलेचं नाव असून राहुरी पोलिसांनी फिर्याद दाखल केली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये ते संपत, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.